नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. शिक्षण हाच मुक्तीचा मार्ग आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला शिकवले. प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव. ज्येष्ठ समाजवादी विचारवंत पन्नालाल भाऊ सुराणा यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. शिक्षण हाच मुक्तीचा मार्ग आहे, त्याच मार्गाने माणसाला माणूस म्हणून जगता येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाच्या माध्यमातून या भारत देशाची घटना लिहिली आहे. त्यामुळे आज आपण या भारतीय संविधानामुळे स्वतंत्रपणे जीवन जगत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशातील 18 पगड जातीसाठी, दीनदलित, गोरगरीब, वंचित घटकासाठी आणि शेतकरी, महिला यांच्यासाठी अनमोल असे कार्य केले आहे. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक अशा विविध कार्यक्षेत्रात त्यांचे योगदान खूप मोठ्या प्रमाणात असल्याने प्रत्येक भारतीयांनी त्यांचे विचार आत्मसात केले पाहिजेत, असे प्रतिपादन शिक्षण महर्षी गुरुवर्य रा. गे. शिंदे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आयोजित केलेल्या अभिवादन कार्यक्रमात आपले विचार व्यक्त करताना केले. शिक्षण महर्षी गुरुवर्य रा. गे. शिंदे महाविद्यालय परंडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 169व्या महापरिनिर्वाण दिन आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव हे उपस्थित होते. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर महेशकुमार वाणी, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर शहाजी चंदनशिवे, कनिष्ठ विभागाचे पर्यवेक्षक प्राध्यापक किरण देशमुख, शारीरिक शिक्षण प्रमुख डॉक्टर कृष्णा यांची उपस्थिती होती. यावेळी कनिष्ठ वरिष्ठ विभागातील विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी केले. अध्यक्षीय समारोप प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव यांनी केला, तर प्राध्यापक किरण देशमुख यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. याच प्रसंगी ज्येष्ठ समाजवादी विचारवंत पन्नालाल भाऊ सुराणा यांचे नुकतेच निधन झाल्यामुळे त्यांना श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव आणि शिक्षण महर्षी गुरुवर्य रा. गे. शिंदे महाविद्यालयात परंडा यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा KAYDA NEWS. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.